आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चेत असलेल्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा राजकीय वक्तव्य केल्यानं नवा वाद उद्भवलाय. शरद पवार हे राष्ट्रद्रोही आहेत असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केले. तसेच शरद पवारांबद्दल आणखी आक्षेपार्ह वादग्रस्त वक्तव्य केल्यानं त्यांच्यावर टीका होतीये. राजकीय वर्तुळातून या वक्तव्यावर विविध प्रतिक्रिया येत असून सत्ताधारी पक्षाचे नेते सावध संयमी भूमिका घेत प्रतिक्रिया देणं टाळत असल्याचं दिसून येत आहे. संभाजी भिडे यांची धारातीर्थी यात्रा ही सध्या रायगड जिल्ह्याच्या कर्जतमधील लोहगड, भीमगड अशा गडकिल्ले मोहिमासाठी सुरू आहे. यावेळी यात्रेदरम्यान त्यांनी शरद पवारांवर जहरी टीका केली. शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोह, ते जातीवंत आहेत, देशातील बदमाश आणि खोर आहेत अशा शब्दात संभाजी भिडेंनी त्यांच्यावर टीका केली. त्यामुळे भिडे यांच्या वादग्रस्त विधानानं वातावरण तापण्याची शक्यता आहे. राज्यातील लवासाची अशी कीड काढून टाकली पाहिजे असंही भिडेंनी म्हटलंय. त्यामुळं शरद पवार महाराष्ट्रासाठी झिजणारं नेतृत्व. अंबादास दानवे टीका टिप्पणी करणं अयोग्य आहे का योग्य हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शरद पवार साहेबांना राष्ट्रद्रोही म्हणणं अतिशय चुकीचं आहे. शरद पवार साहेब हे या देशासाठी, महाराष्ट्रासाठी झिजणारं नेतृत्व आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं देशद्रोहाचा आरोप लावणं एकदम चुकीचं आहे, अशा प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिली आहे. तर shambhuraje Desai यांनी ऐकल्यावर प्रतिक्रिया देईन असं म्हटलंय. संदर्भ समजून घेणं आवश्यक. संभाजी भिडे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात मंत्री शंभूराज देसाईंना प्रश्न विचारण्यात आला. यावर संभाजी भिडे गुरुजी यांनी नेमकं काय वक्तव्य केलं आणि कोणत्या संदर्भात केलं हे ऐकल्याशिवाय प्रतिक्रिया देणं योग्य नाही. ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांबाबत वक्तव्य केलं असेल तर त्याचा संपूर्ण संदर्भ समजून घेणं आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया shambhuraje Desai यांनी केली आहे.